आदरणीय मोठे दादा, आदरणीय बाळदादा, मदन दादा, घरातील सगळीच वडीलधारी मंडळी, तालुक्यातून माढा लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बंधूंनो, खऱ्या अर्थाने या लोकसभेची सुरुवात तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केली. मला न विचारता या सोलापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आपलं ठरलंय याच्यापासून सुरुवात केली. आणि मला विशेषतः आभार मानायचे माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे, कारण की या मतदारांनी माझी उमेदवारी ठरवली. आदरणीय मोठे दादांच्या सांगण्यावरून मी अख्खा लोकसभा मतदारसंघ फिरलो, कुटुंबातील सगळी माणसं फिरली आणि सगळ्यांना त्या ठिकाणी लोकांनी सांगितलं की उभा करायला लागते आणि सोलापूर जिल्ह्याच्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी तुमच्या कुटुंबातून माणूस पाहिजे. अगदी प्रेमाचा दम सुद्धा अनेक गावात दिला की काही करायचं आणि उभा राहायला लागते. आणि मग आपण दादांच्या मार्गदर्शनाखाली निर्णय घेतला, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं. म्हणून मगाशी म्हणल्याप्रमाणे मला पहिल्यांदा आभार मानायचे ते माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे आभार मानायचे. त्याच पद्धतीनं आदरणीय पवार साहेब, आदरणीय मोठे दादा उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब यांच्या विचारांचे जेवढे काही कार्यकर्ते आहेत, जे रात्रंदिवस मला निवडून आणि एवढं मोठं यश प्राप्त करून देण्यात ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला ते सर्व कार्यकर्ते, माण, खटाव, फलटण, कोरेगाव, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर या भागातील सगळ्याच नेते मंडळींनी आणि कार्यकर्त्यांनी अहोरात्री बोललो, सांगोल्यात घेतलं ना आपण, माझ्याकडनं राहणार नाही तसं. सगळ्यांनी म्हणजे वडीलधाऱ्या मंडळींपासून अगदी तरुण युवकांनी रात्रंदिवस काम केलं आणि हे यश प्राप्त केलं. मी हे यश मतदार आणि कार्यकर्त्यांसाठी अर्पण करतो. माझ्या कुटुंबातील सुद्धा मोठे दादांपासून लहानातल्या लहान घरातली सगळेजण इलेक्शनला पळाले, सगळ्यांनी नियोजन केलं आणि माझ्या निर्णयाबरोबर सगळेजण ठाम राहिले. आणि अख्ख्या इलेक्शनमध्ये किंवा इलेक्शन सुरू व्हायच्या आधीपासून एक अदृश्य शक्ती माझ्याबरोबर राहिलेली आहे. आणि त्या अदृश्य शक्तीमुळेच हे सगळं घडलेलं आहे. मी वेळ आल्यावर पुस्तक जेव्हा लिहीन त्यात उल्लेख करेन मी त्याचा. आणि सगळ्यांनी मनापासून काम केलं तुम्ही. मोहिते पाटील कुटुंब त्या गोष्टी आयुष्यभर विसरणार नाही. आजपर्यंत तुम्ही साथ दिलेला आहे. म्हणजे मी अशी उदाहरणं सुद्धा बघितली की आता आपला आंबेडकर नगरमधला अमोल, संग्रामनगरचा बामणे, अमोलचे वडील वारून 5 दिवस झाले की प्रचारात कामाला लागला होता. आता सुद्धा सोलापुरात थांबलाय तिकडे सगळं काम कंप्लीट करून. बामणे आई वारली तिसऱ्या दिवशी प्रचारात होता, मोदींच्या सभेला. अरे म्हणलं घरी थांबायला पाहिजे तू, ते एवढं प्रेम करते की मोहिते पाटील कुटुंब आम्ही कधी विसरणार नाही. तुम्ही कार्यकर्ते हीच आमची शक्ती आहे. आमची इस्टेट पण तीच आहे, पैसा ही इस्टेट नाही. या मतदारसंघात आणि सोलापूर जिल्ह्यात आमच्या कुटुंबावर 3-3 पिढ्या प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत आणि तन मन धनापासून, तेच आमची दौलत आहे आणि ते आयुष्यभर विसरणार नाही. आणि मी एवढं सांगतो की आदरणीय सहकार महर्षी आदरणीय मोठे दादा पवार साहेब यांनी जे काम केले खाली जाऊन येऊन तळागाळातल्या माणसांसाठी, त्याला कुठेही त्यांच्या विचाराला, त्यांच्या कामकाजाला माझ्याकडून येत्या 5 वर्षात धक्का लागणार नाही किंवा डाग लागणार नाही. अशा पद्धतीचं काम मी तुमच्या सगळ्यांसाठी करेन. मी तुमच्या सगळ्यांसाठी सगळ्या गोष्टीत उपलब्ध असेन, एवढं बोलतो मी. आणि मला आज एक गाणं ऐकायचं आहे आणि आपण सगळ्यांनी नाचायचं पण आहे त्याच्यावर. त्याच्यावर नाचायचं पण आहे सगळ्यांनी. एक मिनिट बोलू दे मला. काय मला मोठे दादांनी सांगितले की आपल्याला कोणावर टीका करायची नाही आणि ते पथ्य पाळले. पलीकडे सुसंस्कृत पक्ष आहे आणि त्या सुसंस्कृत पक्षातल्या अनेक लोकांनी माझ्यावर खालच्या पातळीवर जाऊन बोललेले आहे. काय काय शब्द वापरले. मला उत्तर द्यायची गरज नाही. मतदारांनी उत्तर दिलेलं आहे त्याला. तर आता ऐका, आपल्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते पळाले त्यांच्यासाठी माझ्याकडून एक गाणं. हा? ते डीजेवाला ते गाणं लावून सांगितलेलं आहे. काय करायचं? अरे एक सांगतो, ऐक बस. बस बाजूला. मला झालेलं आहे. हा. ते पिक्चर मधला डायलॉग आहे, पिक्चर मधला डायलॉग आहे, फ्लावर समजा क्या फायर. तेव्हा चिंता करू नका. ज्यांनी ज्यांनी काय बरळ वकली, लय गोड मैदान लांब नाही आहे. आपल्याला त्या सगळ्यांचा हिशोब चुकता मताच्या रूपात करायचा आहे. उगाच तोंडाची वाफ घालवून करायचं नाही. नवनाथ बसो, ते गाणं लाव रे बाबा. बर बर, सगळ्यांचे दिसतं गप्प बोलतो. अरे खाली बसा रे, समोरील खाली बसा, मागच्यांना बघायचं आहे. बसा खाली.